जव्हार आगामी जिल्हा परिषद व नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जव्हार तालुक्यात शिवसेनेला मोठा राजकीय फायदा होताना दिसणार आहे. तालुक्यातील विविध पक्षातील सुमारे 150 ते 200 कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे तालुक्यातील राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. हा भव्य पक्षप्रवेश सोहळा शिवसेना मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कार्यप्रेरणेने तसेच शिवसेना उपनेते आणि संपर्क प्रमुख रवींद्रजी फाटक साहेब, उपनेते निलेश सांबरे, जिल्हा प्रमुख वसंतभाई चव्हाण आणि तालुका प्रमुख विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. यावेळी विशेष म्हणजे भाजपमध्ये गेलेले माजी सभापती कमलाकर भोरे तसेच वावर विनवळ गटातील CPM आणि अन्य पक्षाचे अनेक कार्यकर्ते यांचा समावेश या नव्या प्रवेशात झाला आहे. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी कार्यकर्त्यांचे स्वागत करताना सांगितले की शिवसेना ही कामगार, शेतकरी, आदिवासी आणि सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढणारी सेना आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात विकासाची नवी लाट आली आहे आणि या प्रवासात जव्हार तालुका मागे राहणार नाही. तालुक्यातील वाढत्या जनसमर्थनामुळे जिल्हा परिषद व नगर परिषद निवडणुकांपूर्वी शिवसेनेचा झेंडा आणखी मजबूत होण्याचे संकेत या प्रवेश सोहळ्यातून मिळाले आहेत. प्रबंधभूमी प्रतिनिधी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.